মনেধ নিষেধ নিষেধ আছো काल हिंगोली जिल्ह्यामध्ये एक आमचे तलाठी बांधव संतोष पवार नावाचे अतिशय गरिबी परिस्थितीतून या अभ्यासपूर्वक परीक्षा देऊन या संवर्गामध्ये सामाविक झालेला एक तरुण जो की होतखोरो होता ज्याचा गावामध्ये नावलौकिक होता जो गावामध्ये लोकांशी मिळून मिसळून होता अशा एका आमच्या बांधवावर एका कर्मचाऱ्यावर जो लोकांचं लो, लोका लोकाभिमुख होणारं कार्य करत होता अशा तलाठी बंधूवर एका विक्षिप्तवृत्तीच्या मानसिक मनोवृत्ती मनोवरची मनाची प्रवृत्ती खराब असलेल्या व्यक्तीनं भेकड हल्ला केला आणि त्या व्यक्तीचा खून केलेला आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही या उस्माना जिल्ह्यातील सर्व तलाठी बांधव वगैरे एकूण दहा जिल्ह्यातील सर्व तलाठी मंडळाधिकारी बांधव तसेच या महसूलचे अधिकारी सर्व या ठिकाणी आजचा एक दिवसाचा काम बंद आंदोलन करत आहोत आणि त्या गोष्टीचा निषेध करत आहोत त्या एक आपल्याला सर्वांना एक नम्र विनंती आणि आवाहन करायचं आहे माध्यमालासुद्धा की काल प्रसारमाध्यमामधून एक बातमी प्रसारित होती की ज्यामध्ये लोकांचं काम किंवा फेरफार अडवल्यामुळं किंवा शासकीय काम न केल्यामुळं तलाट्यांचा खून झालेला आहे वास्तविक परस् परिस्थिती अशी आहे की त्या व्यक्तीचं किंवा त्या बांधवाकडे त्या गावातलं विशेष म्हणजे त्या गावातलं एकही काम प्रलंबित नव्हतं गावा त्या गावामध्येच त्या ठिकाणी तलाठी कार्यालय होतं तो तलाठी बांधवी त्या तलाठी कार्यालयामध्ये त्या दिवशी होता याचाच अर्थ आपण समजून घ्यावा हो की ते सर्व काम व्यवस्थित करत होता व कार्यतत्पर होता जर तो अन्य ठिकाणी असताना जर हा असा बेकडाला झाला असता तर कदाचित आपल्याला तो म्हणण्यासाठी वाव राहिला असता परंतु तशी कुठलीही परिस्थिती नव्हती आणि केवळ आणि केवळ त्या माणसाची अशी मानसिकता झाली की माझं काम किंवा माझी जमीन दुसऱ्याच्या नावावर हे तलाटी परस्पर करतील किंवा त्या गावातल्या काही विक्षिप्त प्रवृत्तीच्या व्यक्तींनी त्याला असं भरवलं गेलं की तुझी जमीन ते परस्पर होऊ शकेल म्हणून तो व्यक्ती वारंवार त्यांच्याशी मोबाईलवर संपर्क साधत होता त्याचं मनाचं समाधान होईल तर ते तलाठी त्यांना समर्पक उत्तरही देत होते तरीही मिटवण्यासाठी गावात आणखी ज्या व्यक्तीनं माणसं जमा केलेली होती तलाठीने बोलवले होतं परंतु ह्या व्यक्तीने त्या अगोदरच हे काम केलेलं आहे त्यामुळं आम्ही हे सगळे धाराशिव जिल्ह्यातील तलाठी मंडळाधिकारी रोजी आम्ही त्यांचा तीव्र निषेध करून आजोबोजीचं काम बंद आंदोलन जाहीर करत आहोत प्रशासनाकडे कर, शासनाकडे आमची एवढीच मागणी आहे की सदर गुन्हा हा फास्ट ट्रॅकवर घ्यावा आणि त्याच्या ज्या तलाठी बांधवावर त्याच्या कुटुंबीयावर अन्याय जो झालेला आहे त्याला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा एवढी अपेक्षा आहे काय आहेत आणि त्याला तुमची मागणी काय असेल आ, त तलाटी म्हणून ग्रा ग्राम लेवलला काम करताना आम्हाला आणि अडचणींना सामोरं जावं लागतं यामध्ये कित्येक वेळा दुपारच्या वेळी आम्ही जेव्हा महिला कर्मचारी काम करत असतो आमच्या सज्जामध्ये तर लोक दारू पिऊन येतात आणि ते नश नशेमध्ये आमच्याशी व्यवस्थित बोलत नाहीत तर त्यावेळी आम्हालाही खूप कारण आमचं ऑफिस हे गावाच्या ठिकाणी असतं तिथं तिथली कुठलीही कुठेही आम्हाला सुविधा नसते की आम्ही त्या व्यक्तीची कंप्लेंट करू करू शकू आणि आम्हाला पण आणि अडचणींना सामोरं जावं लागतं आज आम्ही सदर आरोपीवर फास्ट ट्रॅकनं त्यांना होता होईल तेवढे लवकरात लवकर शिक्षा करण्याची मागणी केलेली आहे आणि आम्हा महिला असतील ना पुरु पुरुष कर्मचारी असतील आम्ही तलाठी बांधव बघ बघिने आम्हाला सुरक्षितता शासनानं द्यावी ही आमची मागणी आहे